जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आनंद ग्रीन राईड घेऊन आली आहे दिवाळी बंपर ऑफर. संगमनेर शहर आणि संपूर्ण तालुका आपला परिवार आहे आणि या आपल्या परिवारासाठी आनंद ग्रीन राईड घेऊन आले बंपर ऑफर. फक्त पस्तीस हजार पाचशेंपासून सुरू होणारे इलेक्ट्रिक स्कूटर पस्तीस हजार पाचशेमध्ये मिळेल आपली स्वतःची गाडी. आम्ही व्हिडिओमध्ये जे सांगतो तीच ऑफर आपल्याला मिळते. ग्रीन राईडमध्ये पारदर्शकता म्हणजे आमची ओळख. सोशल मीडियावर पंचवीस हजार रुपयांमध्ये गाडी, नंतर शोरूममध्ये गेल्यावर पंधरा हजारांची बॅटरी आणि नंतर चार्जरचे वेगळे चार्जेस, ग्राहकांची फसवणूक. आम्ही तसे काम करत नाही. जे व्हिडिओमध्ये ऑफर तीच फायनल ऑफर. तर एकदा नक्की भेट द्या आनंद ग्रीन राईड आणि घ्या फक्त पस्तीस हजार पाचशे रुपयात आपली इलेक्ट्रिक स्कूटर. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, नगर गल्ली, भगत ऑटोमोबाईलच्या समोर, संगमनेर.
आनंद ग्रीन राईड शोरूम संगमनेर. आम्ही दिवाळीची बंपर ऑफर घेऊन आलो आहे. पस्तीस हजार पाचशे मध्ये बॅटऱ्यासोबत electric scooter, battery charger complete on road तुम्हाला पस्तीस हजार पाचशे रुपयाला ऑन रोड गाडी भेटणार. स्टार्टिंग मॉडेल आहे, अजून पुढचे पण मॉडेल आहे भरपूर वेगळे वेगळे काय. तर एकदा नक्कीच तुम्ही आमच्या आनंद ग्रीन राईड शोरूमला व्हिजिट द्या. आमचा पत्ता आहे पुणा नाशिक हायवे, नवघर गल्ली, भगत ऑटोमोबाईल समोर, लक्ष्मी लॉज समोर. आमचे शेतकरी बांधवासाठी खास म्हणजे आमच्याकडे जे एलिगंटे कंपनी आणि मनसा कंपनी हे दोन कंपनीचे जे गाड्या आहेत हे आमच्याकडं बारा इंचीचा व्हील आहे पुढचा. तर काय होतं, तर शेतकरी माणसासाठी आपले चांगलं आहे. तर खास म्हणजे आपले शेतकरी माणसासाठी आम्ही हे बारा इंचीचे व्हील टाकून आणलेले जे सफिशियंट राहतात. सगळे मॉडेल आहे, पुढे पुढे पण मॉडेल आहे आपले. जे मॉडेल आहे हे आपल्याकडं पस्तीस हजार पाचशेला आहे, with battery with charger on road तुम्हाला पस्तीस हजार रुपयाला गाडी हे भेटणार तुम्हाला. पस्तीस हजार पाचशेच्या पुढं आम्ही एक रुपये घेत नाही आणि आमच्याकडे फसवणूक करायचे काम नाही आहे का भाऊ गाडी हे किमतीला घ्या, बॅटऱ्या किंवा तुम्हाला घ्यायला लागेल अजून एक्स्ट्रा चार्जर घ्यायला लागेल, अशी काय आपल्याकडे ऑफर नाही आहे. आपल्याकडे सरळ ऑफर आहे, पस्तीस हजार पाचशे रुपये द्या, ऑन रोड गाडी बॅटरी चार्जर सोबत घेऊन जा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.